नमस्कार मित्रांनो, तर बघितलं का इकडं तुम्हाला सांगतो मस्तपैकी नियोजन केलंय वहिनीने बिर्याणीचं. तर बघा इकडं बिर्याणी हे कुठे, इथं जाऊ बिर्याणी. आता काय खरं नाही गेले, थांब थांब दोन मिनिटं.
मीच करते थांबा.
हा बघा इकडं मस्तपैकी वहिनीने ताट केलं बिर्याणीचं मस्तपैकी. आणि इथं बिर्याणी, इकडं रस्सा आणि इकडं आई जेवायला बसली या. काय कामाने खावा लागणार ठसका लागस तर पार काय मिळत नाही. फक्त इथं आमच्यात फक्त मेजर साहेब गेलेत आमचं ड्युटीवरती बप्पा, त्याच्यामुळं काय जरा घर बुच बुच दिसतं या. आणि इकडं तुम्हाला सांगतो वहिनी जेवत्यात, इकडं ताई, इकडं गुड्डी, इकडं छकुली, ह्या सगळी उलटीच बघायला लागली. मोबाईलच उलटा दिलाय गुड्डीने माझ्या हातात, काय मिळत लागा नाही मला. आणि गुड्डी म्हणते नाना लेग पीस खावा, त्याशिवाय आता मी जेवणार नाही. आता मी लेग पीस खायला चालू करतो.
ए कसं काय
माझ्या आयुष्यात आम्ही गावाकडं तर काय लेग पीस खात नाही, आम्ही आणत बी नाही. हे पहिल्यांदा तुम्हाला सांगतो खाता असेल मी,
एक आणून जमत ना.
पहिल्यांदाच खाता असेल. केलं चालू गुडे हो, तू खाय घास आता, तूच खा सगळं. धर धर पाट दिस ना, मला नको. तो उष्टा केलाय धर आता, मला काय करायचं नाही.
नाही नाही
धर <laughs> तो उष्टा केलाय धर आता, मला नको. बरं राहून दे चला. तर काय नियोजन सांग.
काय नाही, असंच बिर्याणी केली मम्मीने. उद्या नाना आणि छकू जा जायचं तर गावाला आणि छकूला बिर्याणी खायची, त्यामुळे मम्मीने बिर्याणी केली या.
है ना चको?
नाना गेलता.
आणि चक्कू काय एवढे दिवस राहिले, एवढे दिवस काय मम्मीने उपाशीच ठेवलं होतं काय तिला बिर्याणी खायला?
नाही, ह्याच्या आधी पण दोन विला केलती बिर्याणी.
दोन वेळा होय
नाही, एक विला केलती आणि रस्सा सुका असं एक आणि एक विला केलत.
असं होय, एक वेळा केलं. गुडीला आमच्या बोलायला सांगायची गरज नाही बरं का, लय बोलती मस्त पैकी आहे का नाही चको.
आणि त्याला किती पण वर्षापूर्वीच्या ध्यानात राहतं. आबा आबा सुद्धा तर ध्यानात राहत, बाकी तर ध्यानात राहतं.
किती पण वर्ष
माझा आबा सुद्धा ध्यानात राहतं. एका वर्षापूर्वीच्या जी जी गोष्टी बोलली ते ध्यानात राहत नाही. असं आहे माझं.
किती वर्ष आहे गुडे तू?
ए ए एटीन.
हं? हां हां
एटी
शकू तू किती वर्षाची या? आ?
नऊ वर्ष, दहा
किती वर्षाची तू?
तसं करू नाही, तसं करायचं नाही म्हणले ना.
वर्षाची.
आठ वर्षाची मम्मी ती.
तुझी जन्मतारीख माहित आहे का तुला? हा
नाही.
मी तीन तारीखची. एक एक
गुडे
एट पुढं काय?
का काय बस केलं?
I am eight years old.
मगाच खाल्लं होतं.
हा
मगाच खाल्लंय रे.
आमच्या आधीच खाल्लं होतं का?
मिठाच.
होय.
जोडून खाता.
बोला की वहिनी दोन चार शब्द.
काय बोलू मी?
काय पण मुक्कामी बसली माझ्या घरनं काय बोलली पण नाही शब्द मम्मी तू व्हिडिओ मध्ये.
तुला पडलंय खायचं, खायचं पडलंय का बोलायचं?
किती वेळा पाणी घेते अजून.
अगं मम्मीला पडलंय खायचं, मम्मी कशाला बोलत.
होय गुड्या,
मग माझं माझं दोन्ही हात,
नाही, मम्मीला बोलायचंय पण ना मम्मी बोला नाही, आप- आपलं चाललंय त्यामुळे.
अगं आपलं दुसरी दुसरी बारी खायची, तिची पहिलीच आहे.
अरे गुडे माझं दोन्ही हात गुतावल्यात, एक लेग पीसला गुतावलाय आणि एक मोबाईलला गुतावलाय, त्याच्यामुळं मला
आपण दोनदा दोनदा झालं खायचं.
मला लेग पीसच खायला लागतोय आता.
तुम्ही बोलता ते कमी आहे, आता मी काय बोलू?
मग लेग पीस ठेवा, आधी व्हिडिओ करा आणि पुन्हा व्हिडिओ संपल्यावर हाय ना लेग पीस खावा.
छको आणि मी आम्ही दोघींनी तोंडा बोलू.
लेग पीस होय गुडे, तो स्वतःला लावलं मला हात धुवून आणि जेवायला येऊन बसली.
हम्म, असं खावा.
माझा हात अवघडून गेला की पार.
स्वतः हात धुवून आले दुसऱ्यांच्या
जर का ताई
रा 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 रे माझ्या.
काय बी लय शहाणी.
ताई ताई हुशार आहे ताई. ताई आपल्याला बटाट्याची भाजी खायची नियमाने, तो काय केलं हे
बटाट्याची भाजी मी नाही खाणार, तुम्ही खावा.
का? तूच म्हणली की बटाट्याची भाजी खायची, मग
कवा म्हणली मी? मी तर म्हणली पण नाही, तुम्ही म्हणला असाल.
ताईने बी दिलं गड्या फेकून हातात ना,
मला नाही आवडत बटाटा.
काय
नाही नाही
तिला मोबाईल धरायला चपल्या हातात, तिने हातातलं फेकून दिलं खाली.
मोबाईल होत ते आता.
हो का? तुला काय द्यायचं? बस द्यायचं
तेलकट झालं पण होत नाही माझा.
काय तू नाही वे करत तेलकट.
ते खाऊन टाक हाडकं.
छको
बटाटा तुम्हाला आवडतं काय?
हा
बटाटा आवडतं?
हो, मला सगळं संपूर्ण देश आवडतो, संपूर्ण <laughs> काय दिसल ते खायचं.
किती किती भाषण, किती भाषण.
चव चव
आयो, किती speechless, I am speechless, speechless.
piece number दे, पीस नंबर.
कशाची चव म्हणायचीच नाही, जे असेल ते पुढं रेटत राहायचं, बरोबर आहे का?
छको
मला तर बटाटा आवडत नाही.
कडक दे कडक.
काय होणार ना तुमचं? मग अशा धरणं बटाटा गाजत या.
बास ते खायची नाही आता, त्या सरायचं नाही.
अहो कडक तुम्हाला नाही माहिती तिथं खात्यात कडक खालचं खरड.
ना ना मग धरणं तुमचं बटाटा का येतं इतकं गाजत या, बटाटा बटाटा करताय.
आलं का तुला खरड आलं?
तुला खायचं होतं म्हणून म्हणतोय ग.
मला कुठं खायचं होतं, मला तर चिकन खायचं होतं.
मला नाही ना मम्मी कडक.
थांबके थांबके
चपाती आहे खाते आहे
काय गाजे बंद का
हे बघ नाना
चपाती
केलं खायचं?
कडक.
चपाती तर काल सकाळची आहे ते.
बिर्याणी बर का, एकच नंबर केली वहिनीने, हाटेलातल्या सारखीच लागते बिर्याणी.
तर छको थांब, छको तेवढं खाय.
खावा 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 सगळं खावा. आणि नाना आणि तुझे चार प्लेट प्लेट घेऊन खावा.
आहे तुला जाऊ का? हो इकडे तर राहिले का? एवढी बिर्याणी तुला सांगतो शंभर रुपयाला.
होय.
त्याचा शंभर रुपयाला आहे.
कुठं?
तुम्ही दिल्या मला, त्यांनी ऑर्डर केली ह्याच्या नेहमीच दीडशे.
दीडशे. आपल्या इकडे एवढी बिर्याणी शंभर रुपयाला येते. आणि ह्याच्या नेहमी आहे ना, हो एवढी एवढी बिर्याणी सत्तर रुपयाला. फुल म्हणलं की फक्त एवढंच येते तीस रुपयाची.
शंभर.
आणि त्यात पीस किती माहिती आहे का?
किती?
दोन.
तीन.
हा.
होय.
फुल फुल बिर्याणी तीच तीन पीस.
अरे देवा.
पीस बी एवढ्यालाच बरं का, नियमाने एवढंच असतात.
रस्सा.
हा रसा रसा देतात पाहिजे तेवढा, रसा देतात पाहिजे तेवढा.
अरे रे, एवढं महाग.
काही गरज नाही बाई हॉटेलात खायची, आपल्या घरी करून खाल्ल्यावर बरं आहे. किती माणसं जेवते ती दोन तर.
पण हे वहिनी सारखं जुळलं पाहिजे ना हॉटेलातलं सारखं.
वहिनीला आणि मला आता बाप्पा दिवाळी झाल्या हॉटेल टाकून देणार आहे.
अगं
अगो बया.
जित आणि टाका पण जिथं माणसं नाही तिथं टाका.
महाराष्ट्र बेसन भाकरी.
ए बेसन भाकरी जिंदाबाद, मला नाही आवडत.
बेसन भाकरी
माणसं स्टाईल स्टाईल झालेत माणसं बी आता सगळे.
महाराष्ट्र महाराष्ट्र.
कोबी मंचुरियन, कोबी मंचुरियन, कोबी मंचुरियन बनवायचं.
लयच आवडतंय काय की कोबी मंचुरियन तुला?
मला लय आवडतं.
मला बी.
त्या दिवशी गेलती काय हॉटेलला?
मग इथं हॉटेल टाकल्यावर तर तुम्हीच खाऊन घ्यायचं आहे का?
आता जेव्हा तू हॉटेल टाकशील तेव्हा मन बसलं तेव्हा आपण यायचं आणि बिना पैशाचं खाऊन जायचं.
खाऊन जायचं.
निवानी धरते निवानी.
बिना पैशाचं खाऊन जायचं, पैसे बी द्यायचे नाही तुम्हाला.
येड्यावानी. बेसन भाकरी करणार आहे आम्ही, झुणका भाकरी. मग बघा कसं खाताय.
अयो त्या वहिनी त्या चिकन वाल्यापाशी किती गिऱ्हाईक राव.
लय गिऱ्हाईक आहे.
तास झालं थांबलो होतो आम्ही, तास.
ते तुम्ही म्हणून मी असल्या लगेच देत मला.
होय
लेडीजला लगेच देतात ते.
एक तासभर थांबलोय आम्ही तिथं. कोंबड्या माग कोंबड्या कोंबड्या माग काय गिरायक आहे बाबा रे. गावाकडे गिरायक ते दुकानदार वाट बघत बघायला लागते गिरायकाची.
बळ सुटकावं लागतं.
गाव
गावाकडून आण बोकडं काप येतो तू.
तेवढंच राहिलं आता.
आणि वाघ आणायचं दहा किलोमीटर चालत.
काय बाऱ्याने घ्यायचं एक गाळ्यान काय.
नाही, बोकडाचं बी घेतात की इथं लय खाते ते.
लय बोकडं खाते ती, कोंबड्या बोकडं.
बोकडाले खातात तर तिकडचं ते छोट्या दुकानात किती गर्दी लागली असते.
आता बोकडाची नाही नाही म्हणता बरीच दुकानं झाली ती.
हा.
गेल्या वेळेस कुठे एवढी दुकान नव्हती बोकडाची, आता लय झाली ती.
लय खाते, त्यांना आवडते तर बेळगावला. त्यांचा देवदेवच बोकडा वाजते ते.
तायला द्या काय ते.
कोंबड्या गावरान कोंबड्या आणायच्या तिकडून, तुला सांगते
माझं खाती ना.
आधी सांगशील बघ.
हम्म. नको बस.
टोपल्यात भरून.
<laughs> दिसते का?
कशी धरून बसली.
दिसते का?
तर मित्रांनो काय नाही गुडे बोलला का दोन चार शब्द हा
हा दिसतंय. काय बोल तुम्ही मला सांगा.
ठीक आहे, हनती बाबा. हा सॉरी, हनती नाना. वन टू थ्री पुढं ऐकत नाही.
बरं गुड्या उद्या शाळेत जायचंय का नाही? गुड्या शाळेत जायचं ना उद्या? हा.
हा हा.
का?
आता सकाळ तुम्ही जायचं म्हणताय, आता ह्यांना शाळेत ग- बघायचं का तुमचं बघायचं?
मैं जाऊंगी.
राहा उद्या दिवस,
आमच्या पैसे काय सध्या नाही.
उद्या राहा.
आलं मनाला तर जाणार आहे, नाही तर नाही जाणार. त्याच्यामुळं ह्यांना शाळेत जाऊन द्या. ह्यांच्या शाळेचं नुकसान आमच्यामुळं कर नका. महत्वाचा मुद्दा ही. एक तर तुम्हाला सांगतो.
महत्वाचा मुद्दा ही आहे की
गेल्या आठवड्यात दोन तीन दिवस सुट्टी होती, पाऊस होता म्हणून.
होय, नाही नाही जाऊन द्या शाळेत, उगाच राडा कर नका. पाऊस उघडला तर जाणार, नाहीतर माझ्या मनाचं काम आहे, मला राहू वाटलं की मी राहणार आहे.
प्लीज मम्मी
जायच्या टायमाला पाच मिनिटं आधी सांग ना का खाया पिया.
खायचं पियाचं काय टेन्शन नाही, काय नाही. फक्त छोकूसाठी दोन चपात्या दिल्या तर बाद झाला,
तुम्ही राहा उपाशी.
काय नाही अडचण. होय छोकू,
मी थोडीच खाते.
मग काय खाते?
थोडीच खाती वय बशे.
काय म्हणते?
येतानी येतानी शंभर दोनशेला मुर्दा पाडला की
काय म्हणते ती?
काय केलं
खायला.
काय म्हणली ती?
काय केलं
मी थोडंच खाती.
अयो आजी,
काय खाल्लं ह्यानी?
कुरकुरी घेतलं, लेमन गोळ्या घेतल्या, दोन चार बारा भाकरीच खाल्ल्या.
इष्टीत
मग काय इष्टीत बसून खाल्ले.
इष्टीत बरं खाऊ वाटतं, रेल्वेत खाऊ वाटतं, पण इष्टीत नाही हो आपल्या जीव वाटत.
पुन्हा अजून काय खाल्लं रे?
मला तर बसायचेच नाही ना मग.
मला पण गाडीत बसत.
इष्टीत बसायच येत नाही.
पाण्याच्या बाटल्या पुन्हा
ती
मला
ते.
थांबली ना भाऊजी, इष्टी थांबली ना कुठंतरी,
मला झोपच लागते.
हा जेवतो, पण किती टाइम टाइम नसतो लय.
तवा जेवायचं, तवा जेव
इष्टी बिल नाही लय वेळ थांबत.
खा जेवूस तर थांबतो आम्ही, तवा जेवतो.
अर्धा तास थांबती, अर्धा तास.
काय पाणी
मग अर्ध्या तासात आपण जेवण होत नाही,
नाही होतंय.
वीस मिनिटाचं म्हणलं बा गेल्या वेळेस तर ते कंडक्टर वीस मिनिट
नाही
आम्ही तवा जेवतो.
थांबणार.
काय येतंय वे जेवाय गुळे?
मला बस आवडत.
इष्टी जेवा येत नाही होय आता कमी आम्ही तर खातो बाय.
येत दोघं असल्या ठीक आहे, दोन चार असल्या येत आहे खायला.
आज तुला बस आवडते.
हातावर एक एक भाकर घ्यायची भाजी, त्याला काय करायची प्रत्येक बाकड्यावर.
हम्म.
ई, प्रत्येक बाकड्यावर शाने.
करा आता स्टॉप.
आम्ही तिकडे पंढरपूरला ह्याला जाताना रेल्वेत इष्टीत खातो.
मला तर ट्रेन आवडते, ती बस गेली खड्ड्यात. मला बी ट्रेन आवडते because train मध्ये ना चांगलं झोपा येतं, खाया येतं आणि खिडकीतनं बाहेर बघायला येतं.
पण ट्रेन सगळीकडे जाऊ शकत नाही ना, त्यासाठी बस आहे ना, सगळ्यालाच व्हॅल्यू आहे ना.
हा जाऊ शकते. खरं नाही, मला ट्रेनच आवडते. मला ट्रेनच आवडते.
हो बस
ट्रेनच ये बाबा.
हा, ट्रेन झोपायला चांगलं.
गुडे कर स्टॉप तूच.
जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
Good night.
धन्यवाद
धन्यवाद.
Good night.
and good Night.
Night.